आपल्या रजनी स्पर्धेचे मुख्य आयोजक सुजित दादा म्हात्रे साहेबांना विनंती असेल की आपल्या पवित्र शुभास्ते हा सन्मान घ्यायचा आहे.
खरं तर रायगड म्हटला की क्रिकेटची पंढरी आणि या रायगडातील पेण तालुक्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात टेनिस बॉल क्रिकेट खेळलं जातो. भरपूर मोठे समालोचक आम्ही पाहतोय, परंतु खरं तर आमच्या समवेत एक उभरता समालोचक आज घडताना आम्हाला देखील आनंद होतोय. अर्थातच आमचे समालोचक मित्र शुभम यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आम्ही संपन्न करतोय. शुभम, कसं वाटतंय तुझ्या विभागात, खरं तर तुझ्या भूमीमध्ये आज रजनी क्रिकेटची ही स्पर्धा तू पाहतोयस, या आयोजनाबद्दल आणि या संपूर्ण नियोजनाबद्दल तू काय म्हणशील?
नक्कीच सर, अनेक स्पर्धा पाहिल्या. खरं तर वाशी विभागाचं हे स्वप्न आहे की आपल्या या परिसरात प्रकाश झोतातील एक स्पर्धा व्हावी. खरं तर मैत्री चषक नाणेगावच्या मैदानावरती प्रकाश झोतातील झालं, त्यानंतर अटल करंडक झालं, मनसे चषक देखील पेणमध्ये पार पडलं, परंतु वाशी विभागात अशी मोठी स्पर्धा व्हावी अशी सर्व वाशी विभागाची इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण केली आहे सुजित बाईनं आणि या फ्रेंड सर्कल ग्रुपनं. खरं तर त्यांचं धन्यवाद देईन. ही एवढी मोठी स्पर्धा आपण या वाशी विभागामध्ये आणली. तसंच वैकुंठदादा पाटील आणि सुजितभाई मित्रमंडळ यांचं नक्कीच मी धन्यवाद देईन की एवढी मोठी स्पर्धा वाशी विभागाच्या भेटीला आणलीत, त्याबद्दल तुमचं मनापूर्वक धन्यवाद, धन्यवाद आणि धन्यवाद देईन.
जरूर बघ
Yes, thank you. खरं तर पहा, मैदानाच्या आतमध्ये खेळाडू धावबाद झालाय, तिकडे कॉलिंग योग्य नव्हतं. सुहास सर, फार अभिमान वाटतो आम्हाला, कारण की आमच्या समवेत नेहमी प्रत्येक स्पर्धेसाठी शुभम असतो आणि एक उभरता सितारा आणि लवकरच आम्हाला रिटायरमेंट घ्यावी लागेल असं आम्हाला वाटतोय.
जरूर सर. संत तुकाराम महाराज शब्दांविषयी म्हणतात, खरं तर तुम्ही आम्ही सगळेजण शब्दांची सेवा करणारे, नक्कीच आपण शब्दांची सेवा करणारी मंडळी आहोत. तुकाराम महाराजांचं एक ओवी आहे, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दाच्या आमुचे जीवाचे जीवन, शब्द वाटू धनजन लोका. पहा, शब्दचा आमुचा देव असताना शब्दाचीच अखंड पूजा करू. तर शब्दाची अखंड पूजा करणारे हे सगळे समालोचक आहेत. तर इथे मात्र बघतो पहिला विकेट मैदानाच्या बाहेर गेलाय. अजून एक दर्जा चेंडू कव्हर एक्स्ट्रा कव्हर मध्ये बॉल खेळलाय, बॉल चाललाय सीमारेषेच्या पलीकडे, दणदण करत सीमारेषेच्या बॉल चौकार.
मी विनंती करेल आमच्या ऑफिशियली कॅमेरा ऑपरेटरला की जो सायकल स्वार आमचा लाडका आयोजक आहे त्याला आपण खरं तर ऑन स्क्रीनवरती आणायचं आहे. पहा, भरपूर मेहनत खरं तर या छोट्या आमच्या आयोजकांनी घेतलंय आणि आज तो मनमुराद आस्वाद घेत असताना सायकलवरती त्याला आपण ऑन स्क्रीनवरती जरूर आपण पाहतोय.
रमेश पठाण यांच्याकडून बघा शि सिक्सर हॅट्रिक आणि चौकार हॅट्रिकसाठी हजार रुपयाचं पारितोषिक, विकेट हॅट्रिकसाठी हजार रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. तर बघा इथे आज आपण रायगड भूषण विजेते स्वर्गीय अना म्हात्रे गुरुजी स्मृती चषक दोन हजार पंचवीस अनुभवतोय. रजनी स्पर्धा आहे, पहिली वहिली स्पर्धा आहे आणि वैकुंठ शेठ मित्रमंडळ, त्यानंतर आपले आदरणीय सुजित भाई मित्रमंडळ आणि त्याचबरोबर ती फ्रेंड सर्कल्स मित्रमंडळ यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली ही पहिली वहिली स्पर्धा आहे. खरं तर खारेपाट विभागाची मानाची, सन्मानाची, अभिमानाची स्पर्धा आहे, ज्याचा नक्कीच आम्हाला सुद्धा अभिमान आहे. खरं तर सातत्याने आम्हाला इथे बघा सगळे फ्रेंड्स मित्र आज खरं तर अर्धा एक तास सगळेजण हसत होते आणि मैत्रीचं आपल्याला सातत्याने उदाहरण देत होते. खरं तर मीही एक वाक्य वाचलं होतं, आईच्या रूपाने भेटी आलेला देव असतो आणि देवानी पत्नी ही देवाने दिलेली भेट असते आणि देवालाही न मिळणारी मैत्री ही देवाला न मिळणारी भेट असते, लक्षात घ्या. कारण एकाकडे मैत्रीचं जर उदाहरण द्यायचं झालं तर नेहमीच श्रीकृष्ण आणि सुदामाचं उदाहरण दिलं जातं, नेहमीच श्रीकृष्ण आणि सुदामाचं उदाहरण दिलं जातं. श्रीकृष्णाकडे सगळं काही होतं, म्हणजे ज्याच्याकडे सर्व काही असताना सुद्धा संपत्तीचा हेवा नव्हता आणि ज्याच्याकडे काही नसताना सुद्धा दारिद्र्याचा देवा नव्हता असं म्हणतात. कारण ज्या वेळेला द्वारकेला श्रीकृष्णाला भेटायला सुदामा आला होता त्यावेळेला नक्कीच तिथे रुक्माई मायुनीने सांगितलं होतं की सुदामा हा तुमचा गरीब मित्र आहे, त्याला काहीतरी द्या. त्यावेळेला श्रीकृष्णाने म्हटलं होतं की त्याला देण्या इतपत मी मोठा नाही आहे आणि तो घेण्या इतपत दारिद्र्य नाही आहे, त्याला जे काही द्यायचं आहे ते मी दिलेलं आहे. हे मित्रप्रेम असतो मित्रांनो आणि सातत्याने हे मित्रप्रेम आम्हाला इथे दिसलंय. इथे काही हेवा नाही आहे, कोण मोठा नाही आहे, कोण छोटा नाही आहे, इथे प्रत्येकजण मित्र आहे. आणि गणेश म्हात्रे सर, आमचे सगळे विनोद म्हात्रे, हे सगळे मित्र आम्हाला पाहायला मिळालेत. तर सरच मला या गोष्टीचा अभिमान आहे, आम्हाला या सातत्याने या गोष्टीचा अभिमान राहील. भाईदादांच्या बरोबर सातत्याने ही सर्व दैवी शक्ती होती आणि त्याचमुळे आपण एवढी मोठी स्पर्धा संपन्न करू शकलो. मित्रांनो लक्षात घ्या, कारण एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असं म्हटलं जातं. धावफलकावरती चौदा झाल्यात, चौदावरती एक सिंगल आपण बघतो, एक विकेट मैदानाच्या बाहेर गेली आहे. स्पर्धा खरं तर आता पूर्णत्वाला संपत्वाच्या दिशेने चाललेला आहे, परंतु याही गोष्टी सांगणं अत्यंत गरजेचं आहे, कारण मगापासून आपण अगदी सिरियसमध्ये होतो, थोडासा मजाकमध्ये होतो, त्यामुळं या आपण या स्पर्धेच्या पूर्णत्वाला जात असताना या गोष्टींचा विचार आणि या विनिमय करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं फ्रेंड सर्कल ग्रुप्स आमचे वडावचे सगळे मित्र आहेत, या मित्रांनी संधी दिली आहे आणि आज खरं तर आपण बघतोय की प्रत्येकाने या संधीचं सोनं केलंय. न भूतो ना भविष्यातली स्पर्धा आहे, खरं तर या मैदानावरची ही पहिली स्पर्धा आहे जी नक्कीच इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा या स्पर्धेचा इतिहास लिहिला जाईल त्या त्यावेळेला या स्पर्धेचा उल्लेख असेल आणि त्या स्पर्धेमध्ये आम्ही सुद्धा एक छोटासा भाग असणार आहोत. त्यामुळे कौतुक वाटतंय आम्हाला. पुन्हा एकदा जातोय, बघतोय पण कुणाल तेरा धावसंख्या धावफलकावरती आहे. पाच चेंडूचा त्यांनी सामना केला. आशिष,
खरं तर सुहास सर, वाशी विभागातील ही पहिली रजनी क्रिकेटची स्पर्धा आहे आणि सर्वांचं नाव इतिहासामध्ये घेतलं जाईल. कोणते समालोचक होते, कोणते आयोजक होते, त्या स्पर्धेला कोणचे कोणते पंच होते, टॉप फाईव्हमध्ये कोणत्या टीम्स गेल्या, हे सर्व काही लेखाजोखा खरं तर तुम्हाला जरूर मिळेल. चौदा धावा स्कोर कार्डवरती आहेत.
येस, इथे क्लीन बोल्ड होतोय. बघा तिथे माघारी जागलाय. डीए लावू नये, डीजे थोडंसं थांबायचं आहे. अजून एक परमेश पाटील सर अजून एक गोष्ट सांगू शकेन. सातत्याने मी चार दिवस झाली इथे उल्लेख होत होता. खरं तर या मैदानाला आमचं कोणतंही नाव नव्हतं आणि ते नाव देण्याचं काम कोणी केलं असेल तर आम्ही ज्याच्या खरं तर बाजूला बसून समालोचन शिकलो, आमचे आदरणीय विनोद म्हात्रे सर आहेत. खरं तर आम्ही त्यांना अगदी बंधुतुल्य मित्र आहेत, पण ज्या ज्या वेळे त्यांच्याकडे खूप अमोघ वाणी आहे आणि इतिहासाचे खूप चांगले अभ्यासक आहेत. सातत्याने छत्रपती शिवाजी महाराज, सातत्याने संभाजी महाराजांचं त्यांचं नाव त्यांच्या मुखामध्ये सातत्याने असतो. आणि खरं तर आज छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेत असताना आपण बलिदान मास म्हणून साजरा करतोय, कारण अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला महाराजांचा महाराजांनी प्राणत्याग केलं होतं आणि बलिदान मास म्हणून साजरा करतोय आपण. खरे तर त्यांच्याविषयी म्हणायचं जरूर एक ओवी त्यांची म्हणेन की मृत्यूसेही न डरले मनी धर्मवीर, मृत्यूसेही न डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटली जीभ शिर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा, म्हणून मनात धरूया शिवशंभू छावा, म्हणून मनात धरूया शिवशंभू छावा. छत्रपती इथे म्हणते नक्कीच छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना हा मानाचा मुजरा असेल या स्पर्धेच्या निमित्तानं. यावेळचा बॉल बघा फास्ट अँड फ्युरियस होता. अगदी बघतोय आपण दोन अगदी थाय पॅडवरती आदळला तिथे. पंचांकडे बिग अपील झाली. पंधरा धावसंख्या धावफलकावरती आली आहे. दुसरं दुसरं एक पंधरावरती दुस दोन अशी सध्याची स्थिती आहे. पहिलं षटक.
जरूर खरं तर या मैदानाचं नाम उल्लेख आपण करताय आणि फार अभिमान वाटतोय ज्या अर्थी या मैदानाचं नाव ज्यांनी आवर्जून दिलं गेलंय. अर्थातच हा चेंडू आधी आपण पाहूया. अर्थातच डॉट बॉल असेल आमचे विनोद म्हात्रे साहेब. छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण छावा चित्रपट सर्व ठिकाणी प्रदर्शित झाला आणि आणि भरपूर क्रेज खरं तर आपण पाहतोय. झुकल्या वेदना झुकले सारे, छावा झुकला नाही, प्राण सोडले धर्मासाठी, धर्म सोडला नाहीये. आपल्या धर्मासाठी जे लढले, ज्यांनी प्राण त्याग केला त्यांच्या सन्मानासाठी, त्यांच्या नावासाठी, छत्रपती संभाजी महाराजांसाठी हा खरं तर आलाय षटकार.
सोडावा धर्म की सोडावा प्राण, ऐसा प्रश्न कधी ना पडला. सोडावा प्राण पण धर्म ना सोडावा, शंभूराजांचा त्याग सदैव आठवावा. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव या क्रीडांगणावरती आपण जरूर पाहतोय.
हॅलो, जरूर बघतोय, जसं नाव घेतलं गेलं तसं बघा क्रीडांगणावरती महाराजांचा जल्लोष होतोय. जरूर परमेश पाटील सर, खरं तर तेवीसव्या वर्षी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला होता. म्हणजे सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. त्याच्यानंतर बत्तीसव्या वर्षी महाराजांनी नक्कीच आपला जगाचा निरोप घेतला होता. फक्त नऊ वर्षाचं राजसिंहासन महाराजांनी भोगलं होतं आणि या नऊ वर्षाच्या राजसिंहासनामध्ये त्यांनी बघा तब्बल घोड्यावरती रपेट करून महाराष्ट्रापासून अखंड महाराष्ट्र पिंजून काढला. महाराष्ट्रापासून कर्नाटकापर्यंत त्यांनी आपला विस्तार वाढवला होता. त्याच्यामध्ये आपण विचार केला तर बुधभूषण यासारखा ग्रंथ संस्कृतमध्ये लिहिला होता. या नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये एकही लढाई न हरलेला राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आहेत. आणि त्यामध्ये जर विचार केला आपण तर आपण सिद्धीला त्यांनी जबर बसवली. तिथून जिंजीच्या नक्कीच व्हाईसरॉयला सुद्धा जबर बसवली होती. त्याच्यानंतर निजामाला हाताशी घेतलं आणि पाच लाखाच्या औरंगजेबाच्या नक्कीच लढाईला सामोरा गेला होता असा राजा होता. खरं तर त्या क्रूर औरंगाच्या अगदी आश आदेशानुसार कवी कलसांचं आणि राजे छत्रपती संभाजी महाराजांचे डोले खोपणीतच जाळण्यात आले होते. म्हणजे रक्ताचा सडा, मासाचा चिखल आणि अवयवाचा प्रत्येक एक धडान धडा तिथे पडला होता. परंतु धर्मरक्षणासाठी महाराजांनी प्राण सोडला, परंतु धर्मरक्षणासाठी कोणासमोर झुकलं ना रा असला राजा आपला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज होते. सर
जरूर काही दिवसांपूर्वीच आम्ही संगमेश्वर या ठिकाणी गेलो होतो, ज्या ठिकाणी महाराजांना कैद केलं होतं. खरं तर हा कट कारस्थान रचला होता, परंतु मी एक ओल जरूर म्हणेल, जिंकण्याची जिद्द अशी ठेवा की तुम्हाला हरवण्यासाठी प्रयत्न नव्हे तर कट रचले गेले पाहिजेत. अर्थातच महाराजांचं नाव या क्रीडांगणासाठी जरूर आपण पाहतोय आणि फार अभिमान वाटतोय ज्या अर्थी या मैदानाचं नाव छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण आहे.
हॅलो हॅलो, जर कौतुक असेल सर, बघा राजांचं नाव घेतलं गेलं आणि साक्षात अर्धा जवळजवळ पूर्ण इतिहास राजांचा इथे पालटवून घेतला, स्व थोडक्यात का होईना. खरं तर आपले हेमंतभाई सुद्धा इथे आहेत, ते सुद्धा इतिहासाचे इतिहासाचे खूप मोठे जाणकार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे जाणकार आहेत. सातत्याने शिवाजी महाराजांचा विचार, शिवाजी महाराज मनामनामध्ये, शिवाजी महाराज घराघरामध्ये पोहोचण्यासाठी त्यांनी सुद्धा खूप मोठी मोहीम हाती घेतलेली आहे. जर जरूर आज या स्पर्धेच्या निमित्तानं छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती
हॅलो, चला जरूर आपण एक संगीत ऐकूया.
येस रमेश पठाण यांच्याकडून तीन बॉल तीन सिक्सर मारले किंवा तीन बॉल तीन चौकार मारले तर हजार रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. येस, धावफलकावरती बघा पंचवीस धावसंख्या झाल्या, सव्वीस धाव धावसंख्या जिंकण्यासाठी आवश्यक आहेत. हरीश गावंड स्ट्राईकला आहे. पहिला बॉल उडवलाय डीप एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून, हाय हँडसम षटकार. हरीश गावंडने खरं तर टेनिस क्रिकेटमध्ये आपले आगली वेगळी वलय निर्माण केले, टेनिस क्रिकेटवरती एक वेगळं नाव निर्माण केले. हा नक्कीच बघतोय आपण जितूआई जिते संघाकडून खेळणारा जिते गावाचा सीने सितारा. पुन्हा एकदा down the ground ball, straight डाईव्हचा फटका माघारी चाललाय. वाईडिश लॉंग ऑनला डीपमध्ये प्रोटेक्शन होतं, चांगला क्षेत्ररक्षण, दर्जेदार क्षेत्ररक्षण, क्षेत्ररक्षणाचा क्लास तिथे दाखवत असताना आपल्याला क्षेत्ररक्षक बघतोय. सिंगल तिथे कंप्लीट झाली आहे. सात धावसंख्या धावफलकावरती आल्या. दहा चेंडूमध्ये एकोणीस बनवायच्या आहेत. आत्ता सध्या आपण बघतोय की क्रीडा इलेव्हन जितूआई जिते संघाला एका बाजूला जय भवानी कोपरोली हा संघ आहे, ज्यांनी खरं तर खूप चांगला भीम पराक्रम केलाय. आज खरं तर आपण बघतोय स्वर्गीय आना पाटील गुरुजी स्मृती चषकामध्ये इतिहास रचलाय या सर्व संघाने. Short pitch ball, या वेळेला बघतोय, या वेळेमध्ये एज घेऊन बॉल यष्टीरक्षकाच्या हातामध्ये गेली आहे, विसावलाय आणि इथे मात्र माघारी जावं लागणार आहे. Rohit Mhatre now back to the pavilion. आता मात्र नऊ चेंडू आणि एकोणीस धावांची आवश्यकता. हॅलो, सात धावसंख्या धावफलकावरती आली आहे. समीकरण इथे बदलतोय. एकोणीस चेंडू, नऊ चेंडूंमध्ये एकोणीस धावांची गरज असणार आहे क्रीडा इलेव्हन जितूआई जिते संघाला. खरं तर जितूआई जिते संघ म्हटलं तर नक्कीच हरेश गावणचा सातत्याने नाव उल्लेख केला जातो, समीरचं नाव उल्लेख केला जातो. आपण बघतोय सध्या बाद झालेला खेळाडू आपण बघतोय रोहित म्हात्रेचं नाव उल्लेख केला जातोय. नऊ चेंडू एकोणीस धावा इथे जमवल्या जातील का हा प्रश्नचिन्ह आहे, परंतु सातत्याने चांगला खेळ, सातत्याने चांगलं आज सुद्धा आपण बघतोय की नाईट टुर्नामेंटमध्ये मला वाटते त्यांना खेळत असताना चिरनेरला आपण पाहत होतो. यस, नाईट टुर्नामेंटला आतापर्यंत बारा बक्षीस म्हणजे रातो के कातील आपल्याला पा बोलणं बोलणं गरजेचं असणार आहे. इथे जितूआई जिते क्रीडा इलेव्हन जितूआई जिते टीम्स आहे इथे. खरं तर आता थोडंसं सिरियस वातावरण असल्याकारणाने सगळ्यांनी माना टाकलीत, परंतु आमचे विनोद म्हात्रे बघा, विनोद म्हात्रेंनी इतिहास रचलाय मी म्हणेन खरं तर, आणि हा सातत्याने इतिहास सुरूच राहणार आहे. यावेळचा बॉल डावखुरा फलंदाज बॉलला खेळलाय, क्षेत्ररक्षक तिथे वाईडिश लॉंगानला पकडलाय झेल. इथे मात्र बघा कोपरोली टीम हॅवी होताना दिसतोय. Sameer Mhatre now back to the pavilion. Rohit नंतर समीर अगोदर स्वस्तात बाद झाल्यानंतर मात्र आपण बघतोय हरेश गावणच्या आता मात्र इथून समस्यामध्ये वाढ झालेली आहे, परंतु नवीन फलंदाज दाखल झालाय, सौरभ आहे, तो सुद्धा उजव्या हाताचा फलंदाज, हार्ड हिटर फलंदाज म्हणून ओळखला जातो. या टीमकडे जर पाहिली ना तर खोलवर असणारी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळतोय.
यावेळचा बॉल पुन्हा एकदा बघतोय आपण, यॉर्करचा प्रयत्न केला होता, लेंथ चांगली होती बॉलची, दिशा देण्याचा प्रयत्न केला, back to the bowler drive करण्याचा प्रयत्न होता. तिथे बघतोय आपण मिड ऑफमध्ये क्षेत्ररक्षक होता, सिंगल तिथे आली आहे. ऑन स्ट्राईक सध्या आपल्याला पाहायला भेटेल की हरेश गावंड स्ट्राईकला असणार आहे. खरं तर हरेश गावंड हा खेळाडू शांत आणि संयमी आहे, परंतु ज्या खेळा खेळाडूकडे जर पाहिलं ना तर ती शांतता अशांततेमध्ये कधी बदल करेल त्याचा मात्र नेम नाही आहे. सातमध्ये अठरा बनवायचे आहेत. यावेळचा बॉल खेळलाय बघा, तिथे बॉल चाललाय चाललाय चाललाय, छत्रपतींचा छावा, मिळतील इथे सहा धावा.
तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है।
Thank you, क्या बात है. हाथी घोड़े तेज तलवारें, फौज तो तेरी भारी है, जंजीरों में जिकड़ा मेरा राजा अब भी सब पे भारी है. क्या बात है. काय छावा पिक्चरमध्ये तो दाखवलेला सीन होता. खरं तर पाहता क्षणी महाराजांना जसं पाहिलं तसं डोळ्यामध्ये अगदी अश्रू येत होते. सहा चेंडू बारा धावा. खरं तर समोर बसलेले काका खूप सिरियस झालेले आहेत आमचे. मॅच काका इथे खूप सिरियस घेऊ नका, कारण सेटलमेंट अगोदर झालेले आहेत सर्व. फक्त इथे बक्षिसासाठी खेळलं जातोय, त्यामुळे फक्त बक्षीस घरी घेऊन जायचं आहे. पैसे त्यांच्या अकाउंटला जमा झाले, टेन्शन घेऊ नका तुम्ही, सिरियस घेऊ नका जास्ती. <laughs> सहा चेंडू आणि बारा धावांची आवश्यकता आहे. मयूर आलाय तिथे, आपण बघतोय गणेश सर आता मला वाटते फ्रेश झालेले दिसत आहेत थोडेसे. <laughs> हे आता हसायला लागले, थोड्या दिवस वेळापूर्वी थोडेसे सिरियस झाले होते. हां, थोडंसं त्यांना ग्लुकॉन डी लागते. येस, तिथून बॉल फरार झाला, मिळतील धावा चार. नक्कीच बघतोय आपण इथे मात्र चौकार गेलाय. आता मात्र समीकरण इथून बदल झालाय. पाच चेंडू आणि तब्बल आठ धावांची आवश्यकता असणार आहे. यावेळचा बॉल चांगला फटका आहे, तिथे बॉल जाईल सीमारेषा पार, षटकार होऊन जाऊ दे डीजे.
नाही बघा, मॅच आपल्याला लगेच उरकायची आहे. डीजे रंगात आलेला आहे थोडंसं. बघा तिथे back to the ball drive खेळायचा होता, हरेश गावंड समोर आला. येस, दोन ढेंगांच्या मध्ये बॉल आलेला होता. येस, रंगात मॅच आलेली होती असताना फक्त एक धावेची गरज आहे. आणि इथे पुन्हा एकदा क्रीडा इलेव्हन जितवाई जिते संघ विजयाच्या दिशेने मार्ग मार्गक्रम करत असताना बघतोय आपण. परंतु जय भवानी कोपरोली संघाचा खेळ सुद्धा खूप चांगला राहिला आहे. कोपरोली टीम सातत्याने या नावाचा डंका होत असताना बघतो, या नावाची चर्चा सातत्याने होत असतोय. परंतु जिते आई जिते हे टीम्स काही आता मात्र यावर्षीच्या हंगामामध्ये भीम पराक्रम खेळत असताना पाहतो आपण. यावेळचा बॉल खूप फास्ट होता, बीट करून गेलाय. इथे मात्र बघतोय हरीश गावंडला आणि तिथून मात्र एक धावेची गरज असणार आहे. दोन बॉल एक धावेची गरज आहे. परंतु पुन्हा एकदा मॅच बघा सिरियस स्थितीमध्ये आले. असं वाटलं होतं की सहजरित्या इथे मात्र क्रीडा इलेव्हन जितवाई जिते हा संघ सहज विजय मिळवेल, परंतु इथे काय घडेल? मागची मॅच आठवायला लागेल जी दत्तगुरु वडाव संघ हारला होता, परंतु ती परिस्थिती इथे निर्माण होईल का? दोन बॉल आणि एक धावेची गरज असणार आहे. समोर गोलंदाज आपण बघतोय मयूर आहे. बघा तिथे आता काय होईल, हातामध्ये बॉल होता, पकडला असता तर कदाचित कदाचित इथे विकेट मिळू शकली असती, पण इथे मात्र क्रीडा इलेव्हन जितवाई जिते हा संघ विजयी झालाय. सो प्लीज आता नाणेफेक करायची आहे. चला फायनलची नाणेफेक करायची आहे आपल्याला. येस, कोणाला द्यायचे?